Ordnance Factory Bhandara येथे डेंजर बिल्डिंग वर्कर या पदासाठी एकूण 125 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. ही भरती aocp ट्रेडमध्ये प्रशिक्षित उमेदवारांसाठी आहे. पदाचे नाव: कार्यकाळ आधारित danger building worker, aocp trade. एकूण जागा 125. अनारक्षित 57, OBC 33, SC 12, ST 11, EWS 12, माजी सैनिकांसाठी 12. शैक्षणिक पात्रता: उमेदवारांकडे SCTVT किंवा NCVT द्वारा जारी केलेले नॅशनल अप्रेंटायशिप सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये प्रशिक्षित असणे किंवा सरकारी किंवा खाजगी संस्थेतून प्रशिक्षित आणि NAC असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा: 31 मे 2025 रोजी उमेदवाराचे वय 18 ते 40 वर्षे असावे. SC NTसाठी 5 वर्षे सवलत, OBCसाठी 3 वर्षे सवलत, माजी सैनिकांसाठी सेवेचा कालावधी आणि 3 वर्षे. पगार व भत्ते: मूळ पगार 19,900 plus DA, HRA, EPF, bonus आणि इतर शासकीय लाभ लागू. प्रत्येक वर्षी 3 टक्क्यांनी पगारवाढ. नोकरीचा कालावधी: प्रारंभी एक वर्षाचा करार, कामगिरीनुसार जास्तीत जास्त 4 वर्षापर्यंत वाढवता येईल. नोकरीचे ठिकाण: ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा, महाराष्ट्र. फी नाही. अर्ज पाठवण्याचा पत्ता: The Chief General Manager, Ordnance Factory Bhandara, District Bhandara, Maharashtra, PIN 441906. अर्ज पोहोचण्याची अंतिम तारीख 31 मे 2025. निवड प्रक्रिया: NAC गुणांवर आधारित मेरिट लिस्ट, निवडलेल्यांना ट्रेड किंवा प्रॅक्टिकल टेस्ट, शेवटी डॉक्युमेंटची तपासणी आणि अंतिम निवड. अर्ज प्रक्रिया: अर्ज डाउनलोड करून भरावा व दोन फोटो आणि आवश्यक कागदपत्रांसह दिलेल्या पत्त्यावर पाठवावा. लिफाफ्यावर "Application for the post of DBW personnel of aocp trade on tenure basis" असे लिहावे.